नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. चला तर अशी खरपूस भाकर आणि भाजीचा आस्वाद घेऊया. तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल ना भाजी बघून. अहो, ही भाजी आरोग्याला फार म्हणजे खूप गरजेची आहे. निदान वर्षातून एकदा तरी खावा आणि चवदार तर फार आहे. तर चला तयारीला लागू. कशी बनवायची काय मी ते सांगते. अगदी पटकन होणारी आहे. म्हणजेच असं समजा की 5 मिनिटसुद्धा लागत नाही ह्या भाजीला. फक्त निवडणं, स्वच्छ करणं, धुणं इतकंच. तर बघा किती हिरवीगार दिसते आणि घरात तर असा अप्रतिम वास सुटला आहे, केव्हा खाईल असं झालेलं आहे. तर ही माझ्या शेतातीलच भाजी आहे, चिलाची भाजी. हिला तू कोणी बथुआ म्हणतं, कोणी चंदनबटवा म्हणतं. तर ही काही काही हिरवीगार आहे. मी अशी निवडून शेंडे शेंडे पानं पानं काढलेले आहे. आणि काही काही ह्या ह्या भाजीमध्ये 2-3 कलर असतात. थोडीशी निळसरही असते, थोडीशी गुलाबी पण पानं असतात बरं का. तर मी आता ती स्वच्छ धुवून चाळणीमध्ये निथरत ठेवणार आहे, म्हणजेच त्यातलं पाणी निघून जाईल, कारण ह्या भाजीला आपल्याला पाणी अजिबात टाकायचं नाही. ही भाजी शिजत टाकता टाकताच परतली जाते, म्हणजेच लगेच शिजते. तर येथे तुम्ही हिरव्या मिरच्याचा वापर करू शकता, पण मला असं वाटतं लाल मिरच्याचीच ही भाजी छान लागते. ह्या माझ्या घरच्याच लाल मिरच्या आहे वाळलेल्या, म्हणून त्या छोट्या छोट्या आहे आणि मी ही भाजी नेहमी लाल मिरच्यांचीच बनवते, छान लागते. तर मुठभर लाल मिरच्या, मुठभर शेंगदाणे मिक्सरला लावताना चालू बंद चालू बंद मिक्सर करायचं, एकसारखं चालू ठेवायचं नाही, जेणेकरून एकसारखी अशा पद्धतीने मिरची दळली जाते आणि अशीच ओबडधोबड असू द्या. तर मोहरी, जिरे फोडणी द्या, भरपूर असा लसूण ठेचून टाका अथवा चिरून टाका, तोही परतवून घ्या. असा थोडासा गुलाबी लालसर परतवा बरं का, म्हणजे तो छान लागतो खाताना. एक कांदा टाकला आहे मोठा, तोही छान असा परतवून घ्या आणि नंतर ती दळलेली मिरची त्यात टाका, ती पण व्यवस्थित परतवून घ्या. व्यवस्थित परतवायचं होत आलं की थोडासा हिंगही टाका. हिंग मी अगोदर टाकला नाही कारण जळतो तो. आणि ती भाजी त्यामध्ये टाकून द्या. अळया वगैरे नीट व्यवस्थित पाहून घ्या. तर सहसा या भाजीला रोगराई काही नसतेच. खरंच ही या भाजीमुळे खूप प्रतिकारशक्ती वाढते बरं का. ही भाजी तुम्ही वर्षातून एकदा तरी खा, इवन थंडीमध्ये तरी खा. खूपच चवेला तर अप्रतिम असतेच, पण आरोग्यासाठी खूप चांगली असते. तिच्यात B12 असतं, व्हिटॅमिन प्रोटीन भरपूर असतं, तिच्यामुळे रक्त शुद्ध होतं, रक्त वाढतं आणि अजून बरंच काही. तर मला तर असं वाटतं की आमच्याकडे म्हणजे बऱ्याच अशा त्या म्हणजे भैया लोकांच्या बाया कामाला यायच्या ना, तर त्या खूप खूप ही भाजी न्यायच्या. त्या म्हणे ही आरोग्यासाठी खूप चांगलं असतं आणि आमच्याकडे ही भाजी नेहमी नेहमी खातात, म्हणजे सीझनला, रोजही खाल्ली तरी कमीच आहे. तर हे बघा अशा पद्धतीने आता भाजी टाकता टाकताच अगदी लगेच शिजत आलेली आहे. त्यामध्ये सर्व काही परतवायचं झाल्यावर मी भाजी टाकली आणि नंतर मीठ टाकलं, कारण ही भाजी कढईत टाकल्यावर खूप वाटते आणि नंतरून खूप कमी होते, तेव्हा नंतरूनच मीठ टाका. तर हे बघा भाजी होत आलेली आहे. तेव्हा मैत्रिणींनो कशी वाटली रेसिपी नक्की नक्की कळवा. अशाच पद्धतीने मस्त बाजरीची भाकर किंवा डाळ भाताबरोबर तोंडी लावा. छान अशी ही भाजी होते बरं का, चवीलाही छान लागते. तुमच्याही तोंडाला पाणी सुटलंच असेल भाजी बघून, याची मला नक्की खात्री आहे. तर नक्की बनवा, कशी झाली ते कळवा. तुम्ही जर नवीन असाल माझ्या रेसिपी बघणार आहे तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. ही बघा, ही बाजरीची भाकर मी ही तव्यावर म्हणजे चुलीवर न करता बरं का, तव्यावर आणि गॅसवर, गॅसच्या फ्लेमवर न भाजताच डायरेक्ट तव्यावर कशी कुरकुरीत होईल याचीही मी रेसिपी याआधी दाखवलेली आहे. खूप अशी अप्रतिम ही भाकर झालेली आहे, बघितल्या बघितल्या खाऊ वाटेल अशीच झालेली आहे कुरकुरीत. तर कशी बनवायची ती पण रेसिपी मी टाकलेली आहे, तर तेव्हा तीही बघा, रेसिपी कशी वाटली तेही कळवा. खूपच गरम आहे त्यामुळे मला मोडताना पण चटके बसलेले आहे. तर चला वाढून घेऊ या जेवायला. छान अशी भाजी झालेली आहे. आता सोबत मी त्याबरोबर गाजर, टॅमॅटो घेणार आहे, थोडंसं लोणचंही घेणार आहे आणि भाजीचा आस्वाद घेणार आहे. आमच्या घरामध्ये सर्वांनाच आवडते. याआधी मी मोहरीची भाजी, हरभऱ्याच्या पाल्याची ठेचा डायरेक्ट कुटून कसा म्हणजे न शिजवता न वाफवता तेही दाखवलेलं आहे. सोपी पद्धत आहे, तेही बघा. आणि अशाच रानभाज्यांचा आस्वाद घ्या. अजूनही यापुढे मी 2-3 प्रकारच्या रानभाज्या दाखवणार आहे, तर तेही बघा. तेव्हा तुम्हाला एक सांगायचं, रोज 12 वाजता 1 मिनिटाचा व्हिडिओ असतो माझा यूट्यूबवर, इंस्टाग्राम, फेसबुकवर, तोही बघत जा. छान असे रेसिपी असतात, पटकन होणारे असतात. तेव्हा आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्राम, फेसबुक पेज लाईक आणि फॉलो करा. तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. बाय, मी पुन्हा येईल.